अट्रावल येथील प्रसिद्ध जागृत मुंजोबा देवस्थानावर शनिवार दिनांक एक february यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. शनिवार हा पहिला वार होता, तेव्हा येथे संपूर्ण महाराष्ट्रासह शेजारील राज्यातून हजारोच्या संख्येत भाविक भक्तांनी येथे येऊन दर्शन घेतले, तर शेकडो कुटुंबाकडून येथे नवस फेडण्यात आले. डीजेच्या युगातही आजही अट्रावल गावामध्ये डफाच्या गजरात बालकांचे नवस फेडण्यात आले व या निघालेल्या मिरवणुका लक्षवेधी ठरल्या होत्या. दुपारी दोन वाजेपर्यंत भाविक भक्तांची येथे प्रचंड गर्दी झाली होती. अट्रावल या गावात भालोद रस्त्यावर श्री क्षेत्र मुंजोबा मंदिर आहे. या मुंजोबा मंदिराचे निर्माण व यात्रेची परंपरा सुमारे तीनशे वर्षापूर्वीची असल्याचे भाविक आणि जाणकार सांगतात. तर मंदिर जागृत असून भाविकांनी मागलेले नवस येथे पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील शनिवार आणि सोमवार अशा दोन दिवस सतत चार वार येथे यात्रा भरते. यात्रेस मुंजोबाचे वार असे संबोधले जाते. तर या वर्षी देखील यात्रेला शनिवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पहिल्याच वारेला अर्थात यात्रेला राज्यभरासह शेजारील राज्य गुजरात आणि मध्य प्रदेशामधून भाविक भक्तांनी मोठ्या संख्येत या ठिकाणी हजेरी लावली होती. तर शेकडो कुटुंबाकडून आपल्या लहान बालगोपालांचे नवस या ठिकाणी फेडण्यात आले. या मंदिरात वाढलेली गर्दी पाहता कायदा आणि सुव्यवस्थेसाठी faijpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे, पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरेसह पोलिसांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर या ठिकाणी भाविक भक्तांना ये जा करण्याकरिता yawal एस टी आगारातील आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांच्याकडून विशेष बस फेऱ्या सुरू करण्यात आल्या होत्या.
ट्रक चैन याच्यावर लक्ष ठेवणे, गर्दीचा फायदा घेऊन चोरी होण्याची शक्यता आहे.
भाविकांनी एका लाईनीत दर्शन घ्या. इकडून तिकडून घुसण्याचा प्रयत्न करू नका.
व्यक्ती अथवा वस्तू वगैरे आढळल्यास बंदोबस्तावरील पोलिसांशी संपर्क करा.
आहेत.